नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेतून अभिनेत्री तेजश्री प्रधानने काही दिवसांपूर्वी प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेनंतर तेजश्री कोणत्याही प्रोजेक्टमध्ये किंवा मालिकेमधून भेटीला आलेली नाहीये. मात्र अशातच तेजश्रीने आता तिच्या चाहत्यांसोबत एक मोठी आनंदाची बातमी शेअर केली आहे. तेजश्री लवकरच एका नव्या प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे आणि याबाबत तिने सोशल मीडिया स्टोरी शेअर करत माहिती दिली आहे. तेजश्री लवकरच अश्विनी एकबोटे यांचा मुलगा शुभंकर शुभंकर एकबोटे याच्यासोबत दिसणार आहे. शुभंकर आणि तेजश्री यांचा नवा प्रोजेक्ट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे आणि याबाबत बोलताना अभिनेत्री तेजश्री प्रधान म्हणाली, लवकरच काहीतरी नवीन येत आहे. त्यामुळे आता अभिनेत्री तेजश्री प्रधान ही शुभंकर एकबोटे सोबत एका नव्या प्रोजेक्टमधून भेटीला येत आहे. तर तुम्हाला अभिनेत्री तेजश्री प्रधानला पुन्हा एकदा नव्या मालिकेत किंवा चित्रपटात पाहायला आवडेल का, हे कमेंट करून नक्की सांगा.